तर Prakash Ambedkar बोलतायत, थेट जाऊयात.
पाहिजे या दृष्टीने वेगळे पंचवीस मुद्दे आम्ही असताना त्या ठिकाणी दिले आणि या पंचवीस मुद्द्याच्या संदर्भातली चर्चा झाली पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी म्हणालो. आणि प्रत्येक पक्षाने आपली भूमिका मांडणं हे गरजेचं आहे. स्वीकारतो न स्वीकारतो हा असणारा वेगळा भाग आहे. आम्ही दिलेल्या याच्यामध्ये अजून काही ॲड करायचं असेल तर ते निश्चितपणे आपण ॲड केलं पाहिजे आणि प्रत्येक पक्षाने त्यांचा अजेंडा जो आहे तो सादर करावा हा आग्रह आम्ही त्या बैठकीमध्ये धरला. दुसरं त्या बैठकीमधलं जे आहे ते म्हणजे सीट शेअरिंगचा प्रश्न. तेव्हा आम्ही असणारी भूमिका अशी घेतली की अडीच वर्षापासून आपण तिघे पक्ष एकत्र आहात, तेव्हा आपण इव्हॉल्व काय केलं आहे, म्हणजे निर्माण काय केलं आहे सीट शेअरिंगच्या संदर्भात, त्याची असणारी माहिती आम्हाला असणारं आज द्यावी किंवा पुढच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी देण्यात यावी, जेणेकरून आम्हाला असणारं त्या संदर्भातली भूमिका त्या ठिकाणी घेता येईल. आम्ही अपेक्षा असं धरतोय की दोन तारखेला जी बैठक आहे त्या दोन तारखेच्या बैठकीमध्ये जो अजेंडा आम्ही असताना दिलेला आहे तो आणि त्याच्याचबरोबर हे जे तीन घटक पक्ष आहेत, काँग्रेस, त्याच्यानंतर एन सी पी आणि उद्धव ठाकरे शिवसेना, यांचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला दोन तारखेपर्यंत तयार होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्याचा मसुदा त्यांनी आम्हाला दिला की मग आम्ही त्यांच्यापुढे असं मानलं की कलेक्टिव्हली बार्गेनिंग करायचं का, की आम्ही असणारं इंडिव्हिज्युअली एक एक पक्षाशी बोलायचं, हे म्हटलं बैठकीतला तिथे निर्णय होईल. आजची ब जी बैठक आहे ती बैठक तिथेच त्या ठिकाणी संपली. आम्ही तिथे पुन्हा असा एक खुलासा केला की केंद्रामधलं बी जे पीचं गव्हर्नमेंट पुन्हा येणार नाही, या दक्ष या दक्षतेसाठी आम्ही कुठलाही पर्सनल इश्यू, इगो किंवा इतर काही आड येऊ देणार नाही, अशी भूमिका आम्ही असताना त्या ठिकाणी क्लिअर केली आहे. माझं निवेदन संपलं.
सर, थोड़ा सा हिंदी में ब्रीफ कर दीजिए.
कल M V A K meeting में Vanchit बहुजन आघाड़ी को चर्चा के लिए निमंत्रित था. हम लोग उस बैठक में गए. बैठक में हम लोग ने पहले उनसे पूछा कि आप लोगों ने कुछ एजेंडा तैयार किया है क्या, तो उनसे कोई जवाब नहीं आया. इसलिए हमने हम लोग ने अपनी तौर से जो एजेंडा था वो उनके सामने रखा. पहला है कि ओबीसी की जो मांग है कि हम किस किसको ही शामिल नहीं करके लेंगे अपने आरक्षण में, वो एक समस्या है, मैंने कहा. दूसरी जो है वो जरांगे पाटिल जो मराठा समाज के लिए लड़ रहे हैं आरक्षण के लिए, उनके बारे में राय बनानी ज़रूरी है. तीसरा जो है, दिल्ली में जो काश्तकारों ने आंदोलन किया था काले कानून के खिलाफ, वैसे महाराष्ट्र में दो हज़ार छह में कांग्रेस हो, एन सी पी हो, शिवसेना हो, इन्होंने मिलके प्राइवेट मार्केट का कानून पहले ही बनाया है. मैंने कहा इस मांग को देखते हुए हर पार्टी की अपनी एक राय होनी चाहिए, ऐसे पहले फेज में हम लोग ने रखा. और दूसरा जो है कि अगर हम लोग इकट्ठा आते तो पच्चीस मुद्दे जो है वो हम लोग ने निकाले थे कि जिसमें एक कॉमन मिनिमम प्रोग्राम वहाँ पर हो सकता है. अगर इन बातों की चर्चा सही रास्ते पर हुई तो मैं समझता हूँ आगे जाना उचित है, वरना जिस तरह से इंडिया बिखर चुकी है वैसे M V A ना बिखरे, इसकी चिंता भी हम लोग ने उस वहाँ पर जाहिर की है. मैं मानता हूँ कि दो तारीख की जो मीटिंग है, ये मुद्दे जो हम लोग ने उठाए हैं और साथ साथ सीट शेयरिंग की जो बात हुई, तो हम लोग ने ये कहा कि वह कम से कम ढाई साल से आप इकट्ठा हो, इसलिए आपका कोई फॉर्मूला तैयार होगा. वो फॉर्मूला क्या है वो आप हमको दिखाइए, बताइए, और फिर यही बैठक में निर्णय लेंगे कि क्या अकेले Vanchit बहुजन आघाड़ी पार्टियों से बैठेगी या सामुदायिक रूप से बैठेगी, ऐसी एक बात वहां पर है, ऐसा मैं मानता हूं. रही बात कांग्रेस की, तो उस लेटर जो है वो नाना पटोले ने साइन किया हुआ है. जो प्रभारी है कांग्रेस से, उनसे जो बातचीत हुई थी, उन्होंने कहा कि भी हम बातचीत के लिए बुलाते हैं सर.
इसलिए हम लोगों को संदेह है कि नाना पटोले को किसी को शामिल करने का अधिकार दिया है या नहीं दिया है, इसकी जो स्पष्टता हम कांग्रेस पार्टी से मांगते हैं. नहीं तो नाना पटोले जो है वो एक करना चाहेगा और कांग्रेस जो है वो दूसरा करने चाहेगा, तो इसमें मेरे ख्याल से काफ़ी अंतर और टकराव हो सकता है. इसलिए ये खुलासा जो है वो हम लोग कांग्रेस पार्टी से मांग रहे हैं.
बाळासाहेब, काल ज्या बातम्या आल्या की Vanchit बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत समावेश झाला, तर मग महाविकास आघाडीत Vanchitचा समावेश झाला असं मानायचं की नाही?
अजून मानायचं नाही, कारण का Vanchit आघाडी Vanchit बहुजन आघाडीला घ्यायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या वरच्या नेतृत्वाने म्हणजे ए I C सीने त्याला मान्यता दिली पाहिजे. ए I C सीची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही. नाना पटोले फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात, पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्त्वपूर्ण आहे, ते निर्णय घेतील. त्या पत्रावरती असताना बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सही नाही आहे.
बाळासाहेब, कालच्या मीटिंगमध्ये Vanchitला अपमानास्पद वागणूक मिळाली असं बोललं जातंय. असं असूनही दोन तारखेच्या मीटिंगला तुम्ही जाणार आहात?
होय, आम्ही पहिलाच मी म्हणालो की आम्ही इगो करणार नाही किंवा वागणूक कशी मिळाली हा इश्यू आम्ही करणार नाही. आम्ही जे अगोदरपासून म्हणतो आहोत की हे बी जे पीचं शासन देशाला धोकादायक आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा असणारा विरोध करतोय. तेव्हा आपला इगो की मो की R S S B J पीचं सरकार न येणं याचं प्रायोरिटी आपण जर पाहिली तर आम्ही असणारा R S S B J पीचं सरकार न येणं याला आम्ही प्रायोरिटी देतो आहोत.
बाळासाहेब, ज्याप्रमाणे काल आपण एकनाथ शिंदेला ऑफर दिलेली आहे Vanchit सोबत यायची, अशी काही ऑफर बीजेपीसाठी आहे का?
आमची ऑफर एकनाथ शिंदेसाठी आहे आणि त्यांच्या शिवसेनेपुरती मर्यादित आहे.
बाळासाहेब, एवढं सु सुस्पष्टपणे तुम्ही सांगितलेलं असताना नाना पटोले यांच्या संदर्भात जी भूमिका याच्या आधी पत्राच्या संदर्भात घेतल्या गेली होती, हे असताना कालच्या जे तुम्हाला निमंत्रणाचं पत्र आहे, समावेश झाल्याचं पत्र आहे, त्याच्यावर नाना पटोलेंची सही आहे. नेमकं काय गोंधळ काय चालू आहे?
माझं म्हणणं असं आहे की जे आम्हाला पहिलं निमंत्रण आलेलं आहे, म्हणजे पहिलं पत्र आलेलं आहे, ते चर्चेच्या निमंत्रणाचं पैसं पत्र आहे. त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना असं म्हणालो की आम्ही चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत.